नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आपला शुभम पवार आणि आपल्या सेवेत हजर आहे. तर आजचा विषय आपल्या कळीचा आहे. नर्सरी लावलेली आहे, पहिल्या आळवणी कधी सोडायची आणि कशी सोडायची आणि ती कशासाठी सोडायची याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर पहिल्या आळवणीमध्ये काय काय घालायचं हे सांगण्याआधी तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, तो नक्की बघा. कारण नर्सरी लावताना कशा पद्धतीने मापे टाकायची आणि नर्सरी गद किंवा थोडं खणून कशा पद्धतीने लावली जाते याचा एक नमुना म्हणून तुम्हाला एक 30 सेकंदाची शॉर्ट मी टाकणार आहे, ती पहिल्यांदा बघून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सर्वांपर्यंत पोहोचवा, ही आपली कळकळीची विनंती आहे मित्रांनो. किंवा असं नाचगाणा करणाऱ्या मुलींना जेवढं लाईक देता तेवढं शेतकऱ्याच्या मुलाला दिलं म्हणून काय तुमचं बिघडणार आहे मला नाही माहीत, पण एक लाईक शेतकऱ्याच्या नावे दिला तर आपलं खूप मनापासून आभार किंवा ऋणी मी राहीन. तर व्हिडिओला चालू करूया. आता हे तुम्ही नर्सरी बघताय, हे आता बऱ्यापैकी रोपं सेट झालेले आहेत. हे जर तुम्ही मागे बघितली तर कुठेही तुम्हाला मर दिसणार नाही. त्याचं कारण योग्य नियोजन आणि परफेक्ट कार्यक्रम आपला झालेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, ज्या दिवशी आपण रोप लावलं ती रोपं लावताना आपण खणून लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय झालं आहे की सेट होताना त्याच्यामध्ये जमिनीमध्ये वल होती आणि मुळात आपल्याला पाणी पाजण्याची आजपर्यंत गरजच लागलेली नाही, कारण पाऊस सातत्याने चालू आहे. आता ह्यातली दुसरी गोष्ट सांगतो की जास्त वल आहे किंवा काय आहे म्हणून काय करतात लोक की कीटकनाशक सोडण्याचा प्रयत्न करतात, पण माझं मत आहे पहिल्या आळवणीला कीटकनाशक सोडू नये. त्याला कारण काय आहे ते मी तुम्हाला पुढं सांगतो. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, आता ही नर्सरी आहे बघा, आता याला नवीन पान इथं बघितलं तुम्ही, हे बघा हे नवीन पान सुटायला चाललेलं आहे आणि आज जांभळट कलर आलेला आहे. हा 86-032चा काय म्हणायचं तो गुण आहे की ज्यावेळी रोप तुमचं महिना दीड महिन्याचं होतं त्यावेळी त्याला जांभळट प्रकारची पानं येतात आणि तो त्याचा गुणच आहे आणि तो उत्तम रोप असलेलं जे एक खूण आहे. तर तसं आलं तर काय टेन्शन घेऊ नका, ते होत राहतं. आता याच्यामध्ये बघितले तर तुम्ही इकडं भुईमुग वगैरे आपण आंतरपीक घेतलेला आहे, पण काय केलं आपण की भुईमुग एक महिनाभर आधी लावून घेतलेला आहे, जेणेकरून ऊसाला भर आपल्या योग्य वेळेत लागली गेली पाहिजे म्हणून आपण ते केलेलं आहे. आता तुम्हाला जर बघितलं हे रोप, तर हे रोप आता एकदम जाम सेट झालेला आहे आणि त्याला आळवणी आपण बरोबर रोप लावून एक चौथ्या ते पाचव्या दिवसाच्या आत हे आळवणी घेतलेलं आहे. आपण चौथ्या दिवशी घेतलेलं आहे, पण शक्यतो 5 दिवसाच्या आतमध्ये हे आळवणी घेणं गरजेचं आहे. तर आता ते आळवणी काय घ्यायचं हे मी तुम्हाला सांगतो. पहिलं जे आहे ते 19-19 एकरीचा डोस तुम्हाला सांगतो, मग तुमचं किती शेत असेल त्या पद्धतीने तुम्ही ते आळवणी घ्या. आता 19-19 आपल्याला किती घ्यायचं आहे, 1 किलो. मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट किती घ्यायचं आहे आपल्याला, अर्धा किलो.
त्याच्यानंतर जे सुपर गोल्ड म्हणून टॉनिक येतं आपलं, तर ते किती घ्यायचं आपल्याला 250 ml घ्यायचं आहे. 250 mlमध्ये तुमचं एका एकराचं ते टॉनिक होऊन जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय येतो, नर्सरी लावताना जे सेटिंग आपल्याला बसावं लागतं त्यासाठी गरज असते की मुळी चांगली सुटावी आणि मुळी चांगली सुटण्यासाठी आपल्याला ह्युमिकची गरज असते. आणि ह्युमिक ते एकरी आपण अर्धा किलो घ्यायचा आहे. पावडर फॉर्ममध्ये घ्या, लिक्विड फॉर्ममध्ये घेऊ नका. पावडर फॉर्ममध्ये विरघळायला थोडा त्रास होतो, पण ते थोडं जास्त हलवलं की विरघळून जातं, थोडीफार राडा राहते, पण पावडर फॉर्ममधलं ह्युमिक घ्या. आता हे झालं पहिल्या आळवणी. आता हे पहिल्या आळवणी सोडल्यानंतर दुसऱ्या आळवणी कधी सोडायची? दुसऱ्या आळवणी बरोबर एक 10 ते 15 दिवसाच्या आत आपण सोडायचे. आणि ते काय सोडायचे तुम्हाला ते प्रात्यक्षिकासहित मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही आळवणी सोडताना फक्त एकच काळजी घ्या की जमिनीमध्ये वल असावी. आणि आता हा व्हिडिओ तुम्ही कोपऱ्यात बघताय त्या पद्धतीने प्रति रोपाला एक 50 मिली तरी औषध तुमचं आळवणीचं सोडलं गेलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की त्या रोपाचा वाढ 19-19मुळे योग्य प्रमाणात वाढ होईल, त्याला फुटवा चालू होईल. आता काय काय डायरेक्ट 12-61च पहिल्या आळवणीमध्ये वापरतात, तर तसं न करता पहिल्यांदा रोपं सुराला लागू दे, जास्त गडबड करू नका. 16 महिन्यात आपल्याकडे भरपूर वेळ असतो आणि स्टेप बाय स्टेप सगळं करा, म्हणजे तुमचं फुटवे आणि वाढ ही योग्य प्रकारे होईल. पहिला तुमचा जेटा चांगला झाला तर तुमचे फुटवे जाड येतील. आधीच तुम्ही 12-61 सोडलं तर फुटवा भरपूर होईल आणि सर्व कोंब बारीक राहतील. त्याच्या आधी काय करा, तुमचं हे मेन घरचा जो आपला उत्तराधिकार आहे त्याला आधी स्ट्रॉंग बनवा, मग घरचे आपोआप बाकीचे आपोआप स्ट्रॉंग होतात. तसंच हे ऊसाचं आहे, आधी जेटा कॉम स्ट्रॉंग बनवा. आता हा जर ऊस बघितला किंवा ह्याच्या मागे जर बघितलं कांडी तुम्ही, हे बघा, तर काय जाड आहे असा बोटागत जाड कोंब झालेला आहे. तर असं होणं गरजेचं आहे. अजून एक आठवड्यानं बघितलं तर ह्याला एक दोन एक दोन फुटवे सुद्धा तुम्हाला आलेले दिसणार आहेत. 100% मी पैसे लावून सांगतो, एका आठवड्याच्या आत ह्याला फुटवे येणार आहेत. ऊस आपण लावलाय 6 तारखेला, 6 तारखेपासून आज 16 तारीख आहे, 16-17 तारीख आहे आज. तर बरोबर एक 10 दिवस झालेले आहेत आणि 10 दिवसात आपलं हे तुम्ही जर इकडे बघितलं तर कुठेही तुम्हाला दिसणार नाही की रोप कुठं मेलेलं आहे किंवा काय. ह्याला कारण काय आहे की नियोजन हे तुमचं परफेक्ट झालं पाहिजे. आता दुसऱ्या आळवणीमध्ये काय काय सोडायचं, त्याच्यामध्ये आपण किडीला काय सोडायचं ते सांगणार आहे. आता विषय राहिला किडीचा. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की किडीबद्दल आपण काय सोडायचं नाही, कारण काय रोपं हे तुमचं नवीन असते, मुळी त्याची एवढी स्ट्रॉंग नसत्या आणि क्लोरो आपण सोडल्यामुळं थोडा का होईना त्या मुळीला आपल्या धक्का पोचत असतो. त्यामुळं क्लोरो सोडण्याच्या भानगडीत पडू नका. ते दुसऱ्या 10 दिवसांना आपण रोपं जगतात बऱ्यापैकी. आता माझा प्लॉट जर बघितला तर व्यवस्थित रोपं जगलेले आहेत. दुसऱ्या आळवणीमध्ये आपण कीटकनाशक सोडायचं आहे आणि दुसऱ्या आळवणी काय करायचं सोडायचे आहे ते तुम्हाला मी लवकरच सांगतो. तोपर्यंत माझ्यासोबत जुडले राहावा, माझ्यासोबत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. आता याच्यामध्ये तिसरी गोष्ट अशी आहे की सेंद्रिय आळवणी कधी घ्यायची आहे, तर ह्या पहिल्या आणि दुसऱ्या आळवणीच्या मध्ये सेंद्रिय आळवणी किंवा एक फवारणी घ्या, त्याचा रिझल्ट एकदम चांगला राहील. शक्यतो आपण या दोन्हीच्या मध्येच आपण एक आळवणी घेणार आहोत सेंद्रिय प्रकारचं. ते का तर ह्युमिक आणि तुमच्या जमिनीतले जीवाणू वाढावेत म्हणून जीवामृत, अशा दोन प्रकारचं आपण ते आळवणी घेणार आहोत. आणि ते कसं तयार करायचं वगैरे हे पहिले व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्याच्यामधून ते तयार करा. ह्युमिक जे तांदळाचं बनवतो आपण आणि जीवामृत असं ते मिक्स करून आपण ते ह्या प्लॉटला सोडणार आहोत आणि त्याचा रिझल्ट एवढा जबरदस्त येतो मित्रांनो, रासायनिकपेक्षा सेंद्रियचा रिझल्ट कधीही रिझल्ट चांगलाच येतो. त्यामुळे व्हिडिओ आपण पूर्ण बघा, बघितला असेल त्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच भेटू. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.